विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. सुंदर अशी साऊंड सिस्टीम आहे. पाऊसही सुंदर आहे, पण गरुड आहे. मागच्या वेळेला गरुडानं हार घातला होता, नाही का? पण आता पाऊस असल्यामुळं आत मंदिरामध्ये आपण कीर्तन करतोय. असो विठाला विठाला विठाला
विठाला विठाला
ऐका, सेवेकरता घेतलेला अभंग माझ्या तुकोबारायांचा चार चरणाचा अभंग. या अभंगामधून मानवी जीवनाचं यथार्थ जीवाचं कल्याण कशामध्ये तुकोबाराय वर्णन करतात. ज्या जगाच्या विश्वाच्या मालक भगवान परमात्म्याची तुम्ही आम्ही सेवा करतोय, तो परमात्मा कुठं असतो? तुमच्या आमच्या अंतकरणामध्ये तो परमात्मा. ऐका, संत महात्म्याने तुम्ही आम्हाला मार्ग दाखवला एक, पण तो मार्ग तुम्ही आम्ही सोडून दुसऱ्या मार्गानुसार चालतो. वाट सांगे त्याच्या पुण्या नाही पारण होती उपकार अगणित. महाराज म्हणतात या जगताच्या पाठीवरती वाट दाखवणार केवढं मोठं पुण्य आहे. तुकोबाराय अभंगाची पार्श्वभूमी मांडत असताना तुकोबारायांनी पहिल्या अभंगामध्ये भक्त हा शब्द वापरलेला आहे. भक्ताचे प्रकार चार: आर्तभक्ती, अर्थार्थी, जिज्ञासू, ज्ञानी. ज्ञानी भक्त देवाला आवडतो, पण ज्ञानी भक्त आवडत असताना त्या ज्ञानी भक्ताच्या अंतकरणामध्ये अहंकार नसला तर तो भक्त आवडतो. ऐका, म्हणून जीवनामध्ये सांगत असतात, भक्त समागमे सर्व भावे हरी, न सांगता करी सर्व काम. तुकोबाराय सांगतायत, देवाला सांगावं लागत नाहीत भक्ताची कामं करायला. देव न सांगता भक्ताची कामं करतो. देवाची हे चाडे आळवावे देवा, ओस दे भाव पडोनिया. महाराज, देवाला सांगावं लागत नाही भक्ताची कामं करण्याकरता. जगाचा विश्वाचा मालक परमात्मा न सांगता भक्ताची कामं करतो. का? तर तो जो साधक आहे तो रात्रंदिवस भगवान परमात्म्याचं चिंतन करतो. पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी, पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी,
पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी, पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी,
पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी,
पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी,
पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी, पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी.
जागृती सोपान पांडुरंग, जागृती सोपान पांडुरंग, जागृती सोपान पांडुरंग, जागृती सोपान पांडुरंग,
पांडुरंग
ध्यानी पांडुरंग मनी, पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी, पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी, पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी.
ए जागृती सोपाने पांडुरंग, जागृती सोपाने पांडुरंग,
जागृती सोपाने पांडुरंग, जागृती सोपाने पांडुरंग, पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी, पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी, पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी, पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी.
तुकोबाराय सांगताय, त्या साधकाची अवस्था जर असेल, पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी, पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी. जागृती अवस्था पांडुरंग परमात्म्याचं चिंतन, स्वप्नामध्ये पांडुरंग परमात्म्याचं चिंतन, नवे नवे विषय तो त्यांचा झाला नारायण. आणि नावडे जनधन
माता पिता.
ज्याचा विषयच नारायण बनलेला आहे त्याला जन आवडत नाही, त्याला धन आवडत नाही, त्याला माता पिता आवडत नाही. अखंड त्याची अखंड अखंड हरी तुझे नाम गाईना अखंड, या विन पाखंड नेने काही. जो असा जो भक्त आहे महाराज, जो देहावरती उदास आहे, साधकाची दशा उदास असावी. महाराज तुकोबारायांनी इतकं गोड पुरावा दिलेला आहे. साधकाची अवस्था कशी असावी? एकांती लोकांती. मी पुढचा शब्द वापरत नाही, तेवढी योग्यता माझ्याजवळ नाही, पण मी बोलू शकत नाही माई बापू. एकांती लोकांती महाराज म्हणतायत, बोलणं करू नये महाराज म्हणतायत. मग तुकोबाराय उगीच म्हणत नाही, तुका म्हणे अम्मा एकांताचा वास. दुसरा पुरावा देतो, तुका म्हणे करी ऐशियांचा संग आणि जेणे नोये भंग चिंतनाचा. म्हणू हरीचे दास लेऊती भूषणे आणि कापे तया भेने कळीकाळ. आयुष्यामध्ये ज्या साधकांच्या माईबापांच्या आयुष्यामध्ये त्या साधकाच्या चित्ताची अवस्था पाहिली, भगवान परमात्म्याशिवाय दुसरं कोणतीच गोष्ट त्या साधकाचा जो भक्त आहे त्याच्या चित्ताला दुसरं काही आवडत नाही. देवाचे चाडे आळवावे देवा वस देह भाव पडून या. तुकोबाराय दुसरं पुरावा देत आहेत, एक धरीला चित्ती आम्ही रखुमाईचा पती, तेने झाले अवघे काम निवारला भवश्रम. भगवान परमात्म्याशिवाय दुसरं त्याच्या चित्ताला दुसरं काही आवडत नाही. आणि आवडलं तर तुकोबाराय म्हणतायत, ए देवा माझ्यावरती कृपा कर, माझ्या चित्तामध्ये तुझ्याशिवाय दुसरं काही आवडून देऊ नको, जेणेकरून तू माझं चित्त तुझ्या चरणाजवळ स्थिर कर. ठाव देई चित्ता राखे पायापासी आणि सखळ वृत्तीसी अखंडित. म्हणून तुकोबारायांनी काकड्याच्या अभंगामध्ये चित्ती तुझे
पाय डोळा रूपाचे दान,
पाय डोळा रूपाचे.
तुकोबाराय सांगताय, चित्ती तुझे पाय डोळा रूपाचे ध्यान, अखंडमुखी नाम तुमचे वर्णावे गुण. हेच एक मागणी आता तुम्हा दातारा देवा, तुझ्या भगवान परमात्म्याशिवाय दुसरं तुम्हाला माझ्या चित्ताला दुसरं काही आवडून देऊ नकोस. अनेक दुसरे मज नाही आता, आणि नेमिलिया चित्तापासून या. नवे नवे माझी जनाबाई सुद्धा भगवान परमात्म्याला सांगते, देवा माझ्या चित्ताला दुसरं काही आवडून देऊ नको रे. कारण ज्या वेळेला चित्ताला इतर गोष्टी आवडतील ना त्यावेळेला भगवंता तू दूर होशील. म्हणून तुकोबाराय इथं वर्णन करत असतात, भक्ताच्या साधकाची अवस्था सांगितली. नवे नवे जो भक्त आहे, जो भगवान परमात्म्याची सेवा करणारा साधक आहे, त्याच्या आयुष्यामध्ये सुख येऊ दे दुःख येऊ दे याची चिंता नसती माई बापू. हो, आनंदे निर्भर असो भले ते ठाई, आणि सुख दुःखा चाड नाही अम्मा. रात्रंदिवस युद्धाचा प्रसंग जरी करायला लागला, झुंजारते एक विष्णुदासा जगी. महाराज झुंज जरी द्यायची झाली तरी पट्टे झालो आम्ही विष्णुदासा जगी. तुकोबाराय सांगतायत देवा त्याच्याही पुढं असं वर्णन केलंय, मऊ मे नावून आम्ही विष्णुदासा जगी. नाटाळाच्या हानू माता काठी असं वर्णन केलेलं आहे. तुकोबाराय सांगतायत आयुष्यामध्ये भगवंता तुझ्या विश्वासावरती, तुझ्या नामचिंतनाच्या जोरावरती आज तुमचं आमचं जीवन चाललेलं आहे, संत मायपांचं जीवन चाललेलं आहे. कल्पना करा, हीच अवस्था तुमच्या आमच्या अंतकरणामध्ये प्राप्त होत असताना तुकोबाराय इथं सांगतायत, जगाचा विश्वाचा मालक परमात्मा जो आहे तो तुमच्या आमच्या हृदयामध्ये आहे. ज्ञानोबरायांची ओवे, तैसा हृदयामध्ये रामू, आस्था सर्व सुखाशी आरामू, का भ्रामताशी कामू विषयावरी. भगवान परमात्मा तुमच्या आमच्या हृदय पेटीमध्ये, संपुष्टे हृदय पेटी करोणी पोटी साठवू, संत दर्शन लाभ पद्मनाभ जोडेला. महाराज एके ठिकाणी सुद्धा वर्णन केलेलं आहे, तुका म्हणे पोटी साठविला देव आणि न्यून तो हा भाव कोणाम्मा. मग आज आमच्या हृदयपेटीमध्ये भगवान परमात्म्याला साठवलं तर जगाचा विश्वाचा मालक परमात्मा न सांगता काम करणार नाही का? तुकोबाराय सांगतायत, न सांगता करी सर्व काम. देव भक्ताच्या सान्निध्यामध्ये राहत असताना तीळ मात्र मनामध्ये संकोच न ठेवता सर्व भावानं देव त्यांच्या सान्निध्यामध्ये राहतो. जिथं साधक जाईल, जिथं भक्त जातील, त्यांच्या मागही असतो आणि पुढेही असतो. म्हणून हिंडे मागे मागे आणि घरटी जागे घालीत असे. मग तो साधक उच्च असू दे, नीच असू दे, जातीन असू दे, मूढ असू दे, मतीन असू दे, दुष्ट असू दे, अविचारी असू दे, वेश्या असू दे, गणिका असू दे, चांडाळ असू दे, इथं कोणताही भेद नाही. गेले भेदाभेद निवारून.
निवारुणी.
फक्त अंतकरणामध्ये फक्त एकच ध्यास आहे. ज्ञानोबराय 9व्या अध्यायामध्ये सांगतायत, तो आधी जरी दुराचारी तरी सर्वात्मुची अवधारी, जैसा बुडाला महापुरी न मरुता निघाला. ज्ञानोबाराय म्हणतायत, तो दुराचारी जरी असला तरी तो माझा भक्त आहे. हो, तो मला आवडतो. त्यामुळं भगवान परमात्मा सांगतायत इथं. आणि त्या साधकांच्या सान्निध्यामध्ये भगवान परमात्मा राहतो. नुसता राहत नाही तर त्यांची कामं न सांगता करतोय. कसलीही निर्लज्ज असणारी कामं माझ्या देवानं केलेत का, तर फक्त भक्तीच्या जोरावरती. हो, मला सांगा, उदाहरण मी पुढे सांगीनच, फक्त अभंगाचा मी शाब्दिक अर्थ सांगायचा प्रयत्न करतो. सकुबाईसाठी स्वतः सकू झाला, त्याच्या पतीच्या मनोकामना असणारा जगाच्या विश्वाच्या मालकानं पूर्ण केल्या. असलं निर्लज्ज असणारं काम माझ्या देवानं परिपूर्ण केलं. सकुबाई पंढरपूरला, आणि त्या सकुबाईसाठी जगाचा विश्वाचा मालक परमात्मा सकुबाईचं रूप घेऊन स्वतः काम क्रीडात पतीची इच्छा पूर्ण करणारा जगाच्या विश्वाच्या मालकाला दिवस गेले आणि सकुबाईच्या उदरामध्ये तो बीज अंकुर वाढू लागला. इतका मोठा असणारा चमत्कार माझा भगवान परमात्मा करतो. न सांगता करी सर्व काम. त्याच्याही पुढे सांगू, हो, चोकोबाच्या पत्नीचं बाळतपण करणारा जगाचा विश्वाचा मालक परमात्मा आहे. चोकोबाची बहीण झाला सारंगधर आणि वहिनी उघडादार हाका मारी. अरे चोकोबाच्या पत्नीचं असं असणार का माझा जगाचा विश्वाचा मालक परमात्मा चोकोबाच्या भणीच्या रूपामध्ये जगाचा विश्वाचा मालक येऊन चोकोबाच्या कुटुंबामध्ये पत्नीचं बाळतपण करतोय. असा असणारा न सांगता काम करतोय. नाथबाबांच्या घरी 36 वर्ष माझ्या भगवंताने श्री खंड्या या नावरूपानं नाथबाबांना झाडांची फुलं आणून देवपूजेसाठी आणून दिले. कावडीनं गोदावरीचं पाणी कावडीनं घेऊन आले देवपूजेसाठी, गंध उघडून देणं. स्वतः नाथबाबांच्या वडिलांचं श्राद्ध देवाने घातलं, पंक्ती वाढल्या देवानं. धर्माघाडी धर्माघरी उचिष्ट, ते धर्मांच्या घरी सुद्धा माझ्या भगवान परमात्म्याने उचिष्ट गोळा केलं. न सांगता करी सर्व काम. असे अनेक उदाहरणं सांगीन. पण जगाचा विश्वाचा मालक परमात्मा तो न सांगता काम करायचा असेल तर त्या भगवंताला काय करावं लागेल? तर तुकोबाराय दुसऱ्या चरणामध्ये सांगतायत, साठविला राहे हृदय संपुष्टी आणि बाहेर धाकुटी मृत्युबा. त्या भगवान परमात्म्याला ह्या हृदयपेटीमध्ये साठवावं लागेल. या हृदयपेटीमध्ये म्हणजे येणे सोसे मन झाले हाव भरी, परत माघारी येत नाही. महाराज, अखंड जसा आपला श्वास चालतो ना, अजपा जपणे उलट पानाचा, तेथेही मनाचा निर्धार असे. जसा श्वास आपला चालतो ना तसं राम कृष्ण हरी किंवा सतत जय कृष्ण, श्वास घेतला की जय कृष्ण, श्वास सोडताना जय कृष्ण, श्वास घेताना रामकृष्ण हरी, श्वास सोडताना रामकृष्ण हरी, असा जर जप झाला तर जगाचा विश्वाचा मालक परमात्मा तो नाही येणार, तो कुणाच्याही रूपामध्ये आपल्या कुटुंबामध्ये येऊन तो आपली सेवा करेल. न सांगता करी सर्व काम. पण त्या देवाला आपल्या हृदयामध्ये साठवावं लागेल. साठविला राहे हृदय संपुष्टी आणि बाहेर धाकुटी मृत्युबा. आता ज्यांनी ज्यांनी हृदयपेटीमध्ये देवाला साठवलं, उदाहरण घ्या, हनुमंतरायाने देवाला साठवलं, सावंतमुळे हृदयपेटीमध्ये साठवलं, याची उदाहरण मी पुढे सांगेनच. तिसऱ्या चरणामध्ये वर्णन केलं, मागण्याची आस पाहे मुखाकडे आणि चिंतल्या रोकडे मनोरथ. तुकोबाराय सांगतायत, जगाच्या विश्वाच्या मालकाला काही मागावं लागत नाही. महाराज, जो विठेवरती उभा राहिलेला जो भगवान परमात्मा आहे, दिनांचा कृपाळू मायबाप आहे, कनवाळू आहे, कृपाळू आहे, वज्रासारखा कठीण असणारा भगवान परमात्मा तुमच्या आमच्यासाठी एवढा सोयरा आहे ना महाराज, त्याच्याकडे जर आपण गेलो तर तो विटेवरून खाली उतरतो. दोन पावलं त्याच्याकडे जर आपण टाकले ना, तो जगाचा विश्वाचा मालक परमात्मा आपल्याकडे 10 पावलं टाकतो. एवढा तो दिनांचा सोयरा आहे. तो एके ठिकाणी नामदेवराय सुद्धा वर्णन करतायत पहा. दिनांची माऊली आजी म्या देखियेली, दिनांची माऊली आजी म्या देखियेली.